नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मुलांना रजा आहे, संडे आहे, तर म्हणाले दादा सहज की आज आपण छोटं मोठं काम करूया. आणि काम म्हणजे काही जास्त मोठं नाही आहे, ते बोवली करतात. बोवली म्हणजे कसं असतं मित्रांनो, झाडाच्या बाजूला पाणी ओतण्यासाठी ते बोवलं करावं लागतं. तर आज रविवार आहे आणि त्यांना चिकनची पार्टी पाहिजे, म्हणून ते लोक आज सकाळीच कामासाठी आले. तर आता बघा किती जणं मुलं आले, चार मुलं आहेत. तर म्हणाले दादा आपण मदत करतो. म्हटलं ठीक आहे बेटा, तुम्हाला म्हटलं पार्टी पाहिजे तर पार्टी आज सकाळी चिकनची पार्टी असणार. चिकनचा पण हा व्हिडिओ बघायला मिळेल तुम्हाला मित्रांनो. आणि आता कामं कशी करतात बघा, चिकनसाठी खास पार्टीसाठी ही कामं चालली आहेत. दोन चार दिवस झाले सारखे बोलत होते की आमचा व्हिडिओ करा, पार्टी पण द्या आणि आम्ही छोटी मोठी कामं पण करतो. ते बघा ते बोवलं कसं करतात ते दाखवतोच जवळ नेऊन. पण मित्रांनो, हा व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबा, पाणी आणून परत खोदून देतो तुम्हाला हे.
बाबा पाणी संपलं.
हे बघा, हां आणूया पाणी, थांब. हे बघा कसं तयार झालं.
थांबा मला मी थंड आणतो.
हां
आणतो मी.
ठीक आहे, थांब जरा. हां एवढं बरोबर आहे.
हे घे.
त्याच्यात पाणी वाणी घालवा. ही कप्पे काढून टाका म्हणजे असं काढा.
आज रविवार आहे मित्रांनो. रविवार असल्यामुळे आमच्या ह्या मुलगी, ह्या बघा, ह्या चौघीजणी आहेत बाजूच्या घरातले. तो जिकडे आहे तो चिम्या चिम्याची ही तीन मुलं आहेत. आज रविवार आहे, आज त्या लोकांना पार्टी पण पाहिजे बोलतायत आणि रजा असल्यामुळे मित्रांनो आज म्हणाला आपण हे नारळी नाही, त्याच्या साईडचं जे असतं ते बांध व्यवस्थित करून पाणी टाकायला करून घेत आहे. त्याच्यानंतर इकडे कलम आहे, केसरी कलम आहे, हापूस आंबा आहे, रत्नागिरी आहे. ते तुम्हाला दाखवतो रत्नागिरी आणि केसरी कुठचं आहे ते. तोपर्यंत बघा ही मुलं कशी मदतीला आले आहेत ते. हे घरचीच असल्यामुळे ते आज म्हणाले दादा तुमच्या कामासाठी आज आम्ही तुम्हाला मदत करतो. म्हटलं ठीक आहे, या मदत करायला. हा, कारण घरची कामं नेहमी रजा असते त्यावेळेला हे लोकं घरची कामं करतात. आणि ते गावाला म्हटल्याच्यानंतर सर्व मुलं मेहनती असतात, अभ्यास पण तसाच करतात आणि अशी छोटी मोठी घरची कामं असतात तीसुद्धा आईवडिलांना मदत करतात. हे बघा आता
हलवा
आणि काय आहे मित्रांनो,
आणि उद्या
हे खास मुलं पार्टी पाहिजे त्यांना, चिकन पार्टी, म्हणून त्या लोकांसाठी खास आज आम्ही प्रोग्राम हा बनवला आहे की चिकन पार्टीचा पण तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल.
हलवा आणि
व्यवस्थित करून घे.
असं कधी नाही आता किती नाही असं
तर मी करतो, तुला नाही होणार ते, ते तुला नाही होणार. थांब थांब थांब, मी करतो. थांब उठ. ते साईडला हे बाजूला बाबा,
माती काढली ना, माती काढली ना, तिकडे घालवा
बाबू मला तू
मस्ती करू नका, मस्ती करू नका.
वैष्णवीला काय तू येत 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 तुझ्याकडेच होतं बघ. मला हे बघ, हे बघ, हे हे बघ, हे प्रियाल हे.
तिकडे काढलं काढलं माती माती काढलं.
एक कोमल पाणी आण गं.
हे आता हे हे करून घ्या,
कोण पाणी आण.
पाणी पाणी घ्या, पाणी घ्या, घालो घालो घालो.
एक कोमल पाणी आण.
थोडे थोडे घ्या, थोडे.
दिलं ना काही करत
जास्त हुशार कोण आहे शाळेत, अभ्यासात कोण आहे का हुशार?
विचार करा.
कोण, तू आहेस की आहे? सांग ना तू, तू जास्त बोलतेस. कोण आहे?
मी
तूच आहेस लहान आहे म्हणून की? अच्छा
इतका पाणी
थांब थांब, हे साईडला काय काल पपया काढलेला
आणि आपण आम्ही हुशार
नंतर नंतर हे करून घेऊया.
हुशार. पाच लाडू खातो.
किती धावपळ चालली आहे. बाय, तुझं नाव काय ग?
वैष्णवी.
वैष्णवी. शाबाश. हां, वैष्णवी म्हटलं लय बोलकी आहे.
हे इकडे आण माती,
माती इकडे आण, माती इकडे आण.
ये माती दे ग. पाणी आण, पाणी.
माती दे, माती दे, माती नाही, माती
माती आण, माती इकडे
दे.
पाणी
पाणी पाणी थोडं. बस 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 बस.
थोडीशी माती आण,
थोडीशी नाही नाही, हे हे नाही ते नाही हे नाही. पाणी दे. ये. चौका चौका.
ए नका.
ये ये.
आण थोडी.
हम्म.
हा इकडे इकडे इकडे
जरा.
ये चिम्या इकडे घे तू. हा चांगलं
हां हा
मला बसायला
ह्या इकडून तिकडे जा मग, इथे बस आहे.
बोलायला लावत्या.
हां मी माझी माझी मारून टाक.
मला
बस बस झालं. जा हात धु जा. मित्रांनो, मगाशी मी तुम्हाला म्हटलं की कलम कोणतं कोणतं सांगतो. हे जे कलम आहे ना मित्रांनो, हे हापूस, रत्नागिरी हापूस आंबा बोलतात त्याला, त्याचं हे कलम आहे. त्याला तर मी हे बांधून घेतलं मुलांकडून, मी बांधलं थोडंफार. त्याच्यानंतर हे पण रत्नागिरी हापूसच आहे. हे बघा, यालासुद्धा आम्ही कसं व्यवस्थित बांधून घेतलं. हे बांधावं का लागतं की पाणी जे असतं ते सगळं बाहेर निघून जातं. आता जरी पाणी आपण किती ओतलं तरी त्याच्या आतमध्येच पाणी राहतं, यासाठी ते साईडला बांधावं लागतं. त्याच्यानंतर मित्रांनो हे नारळी नाही, सिंगापुरी. ही नारळीन सिंगापुरी नारळी नाही, आता यावर्षीच लावले तिला जुलैला. हे बघा, हा आमचा पपईचा झाड आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे जे आहे हे केसर, याला केसर बोलतो आम्ही, केसर आंबा. आता हे नर्सरीवाल्याने सांगितलं आम्हाला, मला यातलं काय माहिती नव्हतं एवढी. नर्सरीमधून जेव्हा घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं. आणि ह्या इकडे सुद्धा केसरच आहे बघा, हा सुद्धा एक केसर आहे.
आणि हे पेरूचं झाड आहे इथे. आणि हे चिकूचं झाड आहे, चिकू पण धरलं आहे थोडेफार. हे गावठी नारळ आहे, हे सिंगापुरी आहे. हे बघ चिकू आहे तिकडे, सर्व चिकूची झाड आहेत. ते अनिलचे आमच्या. हे सिंगापुरी मला वाटतं, ही सिंगापुरी आहे आणि ती गावठी आहे पाठीमागे आहे ते. आणि मित्रांनो हे आमचं घर आणि हे आमचं घराच्या समोर असलेलं हे परडं, याला आम्ही परडं बोलतो. आता हे सर्व साफ करायचं. हे आमचं परडं आहे. हे बघा याच्यात वाडा बैलांचा. बैल नाहीत आता आमचे, तात्या होते तेव्हा बैल होते, आता तात्या गेल्याच्या नंतर आम्ही बैल काढून टाकले. चल चिम्या जाऊया ना आता, चल जाऊया आता. हे बघा आमचं घर जवळून दाखवतो. हे रातांब्याचं झाड आहे. यावर्षी काय रातांबे लागले नाही आहेत अजून. ह्याला आम्ही परडं म्हणतो किंवा परसव म्हणतो. चिम्या अजून काय करतोयस? चिम्या काहीतरी अजून राहिले ते करतोय. सेनकोला, ओके ओके. सेनकोला का करावं लागतं मित्रांनो की कोंबडी आहेत ना ते लगेच विस्कटणार नाहीत आणि हे फुटले जाणार नाहीत, नाहीतर ही माती फुटून जाणार. आता हे सेनकोला करतोय. सेन आहे ना रे, सेनाचा आहे ह्याला, ह्याला सेनकोला बोलतात, सेनाचा. जर अजून पाहिजे होतं का सेन त्याच्यात थोडं सेन.
मित्रांनो, आज मुलांसाठी खास चिकन पार्टी बनवतो आहे मी. कारण का आपल्याकडे जेव्हा काम करत होते ते तुम्ही बघितलात सुरुवातीला, त्यावेळेला ते पहिलेच बोलले होते मुलं की पप्पा आम्हाला, बाबा बोलतात जास्त आता लहान मुलं आहेत, बाबा आम्हाला चिकन पार्टी पाहिजे तर आम्ही काम करणार. तर त्यांच्यासाठी मित्रांनो आज चिकन घेऊन आलो आहे बघा. आणि त्यासाठी मी हे साहित्य वापरणार आहे. सुहाना मसाला, हा गरम मसाला आहे, टोमॅटो आहे, थोडा कांदा, लसूण आहे आणि हे कोथिंबीर आहे. हे सर्व काय तुम्हाला पटकन दिसण्यात येणार नाही, पण ही खास पार्टी आहे मित्रांनो, ह्या मुलांसाठी आहे. तिथून दिसणार नाही मित्रांनो, थोडासा लांब कॅमेरा आहे कारण मी तिथे कॅमेरासमोर लावून ठेवला आहे. आपल्याला मित्रांनो खास बनवता येत नाही चिकन, ही दुसरी वेळ आहे माझी, कारण गावी असलो तर मी जास्त काय आपल्याला चिकन बनवता येत नाही, पण हे मुलांची इच्छा होती म्हणून मी हे खास बनवतो आहे मुलांसाठी. कारण आपल्याकडे होते ते मस्तीला आले होते माझे ते आंब्याची जी कलम आहे त्याला साईडचं बांधून घेतलं पाणी राहण्यासाठी. त्या बोगले म्हणतो आम्ही काहीतरी इकडे इकडची लोकं. बघा, कांदा घेतला टाकून, लसूण घेतली टाकून, पहिलं तेल टाकून घेतलं. आता थोडंसं त्याला गरम करायचं फ्रायसारखं. मला खास खरंच मित्रांनो एवढी खास रेसिपी येत नाही, पण ह्या खास मुलांसाठी म्हणून करतोय. बोललो तुम्हाला ही दुसरी वेळ आहे माझी चिकन बनवायची. पण आवडलाच ना मित्रांनो तर नक्की लाईक करा आणि शक्य होते व्हिडिओ शेअर पण करा.
हे बघा, थोडासा मसाला घ्यायचा टाकून ना, हे मिक्स आहे मित्रांनो मसाला, तिखट मसाला, त्याच्यात खोबरं वगैरे सगळं असतं. चांगला परतून घ्यायचा. थोडासा गरम मसाला, त्याला गोडा मसाला म्हणतात आमच्याकडे, गोडा मसाला तो थोडा टाकून घेतो. चांगला भाजून घ्यायचा, व्यवस्थित येतोय. आणि हे जे चिकन बनतं ना मित्रांनो, भाताबरोबर पण होऊ शकतं आणि भाकरीबरोबर पण होऊ शकतं. कारण आता आम्ही भाताबरोबरच खाणार आहे, कारण भाकरी आपल्याला काय भाजता येत नाही, म्हणून थोडं रस्सा चिकन करतो. बघा मित्रांनो, आता हे चिकन याला जेव्हा आपण मसाला लावून ठेवला होता ना मित्रांनो, आता हे चिकन आपण टाकून घेऊया. याला लसूण पेस्ट वगैरे सर्व लावून घेतली होती.
तर मित्रांनो हा बघा सुहाना मसाला. लाईट थोडी आमच्याकडे कमी आहे, अंधार आहे थोडासा. मित्रांनो किती छान झालं, एकदम झक्कास चिकन झालं आहे बघा, एकदम मस्तपैकी, एकदम झक्कास. ए छोटू इकडे बघ बेटा.
इकडे बघ, इकडे बघा.
हां, हे आपली चिकन पार्टी चालू झाली आहे, कारण या खूप मेहनत घेतली आहे त्या दिवशी आपल्याला सर्वांनी.
हम्म.
त्याच्यामधली दोघी जणी नाही आले आहेत, दांडी मारली.
हम्म, आणि मारली.
हे बघा, हे इथे माझं जेवण आहे.
हम्म.
आज मुलं आता चिकन, हे बघा आमचं चिकन,
हम्म.
हे बघा चिकन. ही भाकरी आहे, तांदळाची भाकरी, भात.
हम्म. हम्म.
जेवा भरपूर चिकन मागून घ्या बेटा. ए चिकन मागून घ्या, हसू नको.
हम्म.